संत तुकोबाराय या पालखी सोहळ्यातले आपण दृश्य पाहतोय. अकलूज या ठिकाणी सध्या अ, रिंगण उभं रिंगण पार पडलेलं आहे. उभं रिंगणाचा हा सोहळा आपण या ठिकाणी अनुभवतो आहोत. आपण पाहतोय की गर्दी आहे वारीतली आणि वारकरी मंडळी या ठिकाणी संत तुकोबारायांच्या या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण पाहतोय अ, की अश्व या ठिकाणी संत तुकोबारायांच्या चरणावरती नतमस्तक होतो आहे आणि अश्वाने एक उभं रिंगण अ, या ठिकाणी अ, पार केलेलं आहे. उभ्या रिंगणातून अश्व आता बाहेर पडतोय आणि हा आत्ताचा दृश्य आपण सध्या पाहतोय. संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातली आत्ताचं अपडेट आपल्याला लाईव्ह दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण पाहतोय अश्व या ठिकाणी दर्शन घेतो आहे. संत तुकोबारायांच्या पालखी अ, सोहळ्याचं दर्शन अश्वाने घेतलाय आणि त्यानंतर आता हा अश्व अ, पुढे अ, जातो आणि नगारखान्याच्या अ, जवळ जाऊन तो अश्व त्या ठिकाणी <clears throat> पुढे पुढे मार्गस्थ होत राहतो प पूर्ण पालखी घेऊन. जर बघितलं तर आत्ता असं अपडेट आहे, हे अपडेट आहे संत तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातलं. आणि पालखी सोहळ्यामध्ये अश्वाने संत तुकोबारायांचं दर्शन घेतलंय. त्याचबरोबर अ, पुढील एक अ, दोन अश्व आहेत. एक अश्वावरती चोपदार स्वार आहे तर दुसऱ्या अश्वावरती अ, साक्षात संत तुकोबाराय स्वार होतात असं बोललं जातं. वारकरी परंपरा ही अशीच टिकून अ, राहावी ही मनोभावे अ, आपण हे संस्कृती जपली पाहिजे आणि ह्या संस्कृतीचं दर्शन आपण या ठिकाणी घेतो आहोत. या रिंगण सोहळ्यामध्ये जर बघितलं, रिंगण याचा अर्थ गोल होतो, पण हा उभा रिंगण या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण अ, पाहतोय पुन्हा अश्व धावण्यासाठी या रिंगण सोहळ्यातून पुढं जात आहेत, धावतायत. हा अश्व या ठिकाणी रिंगणाच्या हा चोपदारांचा अश्व सध्या जातो आहे रिंगण सोहळ्यातून. तुम्ही पाहताय हा रिंगण सोहळा या ठिकाणी संत तुकोबाराय पालखी सोहळ्यातला. अ, आणि आता रिंगण संपन्न झालंय, पालखी मार्गस्थ होते आहे. संत तुकोबारायांचं दर्शनही आपल्याला घडावं हीच मनोभावे कामना या ठिकाणी करूया आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत संत तुकोबारायांचं दर्शन अ, देण्यासाठी सध्या आपण अ, पाहताय अभंगवारी. अभंगवारीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर सर्व फुटेज आपण पोहोचवत आहोत आणि घरबसल्या वारीचं दर्शन व्हावं हा मनोभाव आपण या ठिकाणी सर्व वारकऱ्यांसाठी, कारण थकलेल्यांना, अनेक वारकऱ्यांना वारीला काही वेळेस येणं जमत नाही, पण त्यांना वारीतली सर्व दृश्य पाहायला मिळावीत हाच मनोभाव या ठिकाणी आपण व्यक्त करतो आहोत. आणि आपण पाहतोय वारी ही संस्काराची, वारी संस्कृती जपणारी आहे आणि ही वारी नक्कीच तुमच्या आमच्या येणाऱ्या पिढीला समृद्ध करणारी आहे. वारीचा विचार, वारी ही भक्ती जपते, वारी खऱ्या अर्थानं जन्ममरणाचा फेरा तारते आणि वारी ही अनुभवायची असते. वारीमध्ये आल्यानंतर पांडुरंगाच्या चरणावरती लीन झाल्यानंतर वर्षभरामध्ये जे काही डिप्रेशन, ताण तणाव येतो तो कुठेतरी मुक्त होताना पाहायला मिळतात. आपण पाहतोय की हे वारकऱ्याच्या चेहऱ्यावरचं सुखदर्श आपल्याला नक्कीच ते सांगून जातं आणि ही वारी आपण कायम निरंतर क ज्यांना जमेल अशा सर्व वारकऱ्यांनी वारी करणं गरजेचं आहे आणि वारीचा एकदा तरी आपण अनुभव घ्यावा हीच मनोकामना आपण करतो आहोत आपल्या अभंगवारीच्या माध्यमातून. अभंगवारीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर आपण वारी पोहोचवण्याचं काम करतो आहोत. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहता हेही कमेंट बॉक्समध्ये क कळवा. आणि आता पाहतोय की हे वारीतलं एक रिंगण या ठिकाणी संपन्न झालंय. त्यानंतर हे सर्व वारकरी मंडळी जर बघितलं तर हा भाव आपण या ठिकाणी पाहतोय. नाचू कीर्तनाचे रंगीत ज्ञानदीप लावू जगी. खऱ्या अर्थानं हा वारकरी संप्रदाय आणि या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून हे रिंगण सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. आणि आपण पाहतोय संत तुकोबारायांची पालखी आपल्या समोर आहे. पाठीमागे प्रचंड गर्दी आहे, टर्न आहे, त्यामुळे पाठीमागची गर्दी दिसत नाही, त्याच्या पाठीमागे भरपूर अशी गर्दी आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर पुढे आपण ज्यावेळेस येतो ना तर हे पुढं आल्यानंतर ही पुढच्या साईडची ही प्रचंड गर्दी वारीमध्ये सहभागी झालेल्या सर्व वारकऱ्यांची आहे. आणि आपण पंढरीच्या वाटेवरती आहोत. अवघ्या काही दिवसामध्ये आपण पंढरपूरमध्ये पोहोचणार आहोत. या महिला या ठिकाणी फुगडींचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय ही वारी अशीच अविरत निरंतर आपल्याला पाहायची असेल तर नक्की आपण अभंगवारी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून ही वारी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत.